श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आपण छातीच्या भागावून आपल्याला कटोरी किती घ्यायची आहे तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर आपण अठ्ठावीस तर चौवेचाळीस पर्यंत मेजरमेंट घेतलेला आहे. तर बघूया, अठ्ठावीससाठी आपल्याला कटोरी घ्यायची आहे साडेचार इंच आणि तीससाठी घ्यायची आहे आपल्याला पावणे पाच इंच, बत्तीससाठी घ्यायची आहे आपल्याला पाच इंच आणि चौतीससाठी आपल्याला घ्यायची आहे सव्वा पाच इंच, छत्तीससाठी घ्यायची आहे आपल्याला साडेपाच इंच, अडोतीससाठी आपल्याला घ्यायचे आहे कटोरीचं माप पावणे सहा इंच आणि चाळीससाठी घ्यायचं आहे आपल्याला सहा इंच, बेचाळीससाठी आपल्याला कटोरी घ्यायची आहे सव्वा सहा इंच आणि चौवेचाळीससाठी घ्यायची आहे साडेसहा इंच. तर बघा, आता आपण अठ्ठावीस तर चौवेचाळीसपर्यंत आपण मेजरमेंट घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला कटोरीचं माप हे घ्यायचं आहे. तर बघा, आता मी तुम्हाला एक स्ट्रिक सांगते. तर हे बघा, आता मी तुम्हाला कटोरी आखून दाखवते. तर बघा, तुमची जी तयार कटोरी असणार आहे कटई येऊन तर तुमची अशी अशी असणार आहे. तर तुम्हाला याला मेजरमेंट द्यायचं आहे. तर बघा, आपण अठ्ठावीस तीस आता कशा पद्धतीने मेजरमेंट द्यायचं आहे, तर इथून अर्धा इंच वाढवायचं आहे, इथे अर्धा इंच वाढवायचं आहे शिलाई मार्जिनसाठी. त्यानंतर आपल्याला इथे इथे अशा पद्धतीने हे आपलं या कटोरीचं मधोमध सेंटर असेल. तर बघा, आता बघा अशी कटोरी आपल्याला किती वाढवायची आहे. तर बघा, अठ्ठावीस तीस किंवा यांच्यापेक्षा छोटं माप तीस चौतीस तीसपर्यंत आणि अठ्ठावीसपेक्षा कमी माप जर असेल तुमचं तरी त्याला हीच कटोरी फॉर्म्युला आहे. तर बघा, आपल्याला इथे आणि इथे एक इंच आपल्याला वाढवायचं आहे. इथे अर्धा इंच हे कंपल्सरी असणार आहे प्रत्येक कटोरीला, हे अर्धा अर्धा इंच वाढवायचं आहे. आणि नंतर आपल्याला हा डॉट पॉईंट आपल्याला सव्वा दोन इंच घ्यायचा आहे, दोन पॉईंट पंचवीस सव्वा दोन इंच वाढवायचा आहे. तर बघा, आता आपल्याला बत्तीस चौतीस अडोतीस चाळीस आपण हे मेजरमेंट बघूया. तर बघा, तीसपर्यंत झालेलं आहे आपलं. याच्यापेक्षा कमी मापासाठी तुम्ही एवढंच कटोरीला मेजरमेंट वाढवायचा आहे. इथे एक एक इंच सव्वा दोन इंच डॉट याच्यापेक्षा कमी कटोरीला. आता बत्तीस चौतीस छत्तीस अडोतीस याच्यासाठी बघा किती कटोरी वाढवायची आहे तुम्हाला. तर बघा, सर्वात आधी मी अशा पद्धतीने साधी कटोरी आखून घेते तुम्हाला.
तर ही तुमची तयार कटोरी असणार आहे. बघा जी कटई केलेली आहे तुम्हाला आता याची वाढवायची आहे. तर इथे अर्धा इंच, इथे अर्धा इंच वाढवायचं आहे तुम्हाला, हे कंपल्सरी आहे. तर बघा हा डॉट पॉईंट आहे समजा आपल्या कटोरीचा, तर आपल्याला तर बघा आता किती कटोरी वाढवायची आहे तुम्हाला. आपण बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडोतीस इथपर्यंत मापाची आपल्याला किती कटोरी वाढवायची आहे. तर बघा इथे वाढवायची आहे आपल्याला सव्वा इंच, सव्वा इंच वाढवायचे इथे. नंतर हे अर्धा इंच अर्धा इंच आपलं कॉमन असणार आहे, हे आपल्याला प्रत्येक कटोरीला वाढवावं लागतं शिलाई मार्जिनसाठी. तर आता आपल्याला हा डॉट पॉईंट किती वाढवायचा आहे, किती घ्यायचा आहे, अडीच इंच. बघा हा डॉट पॉईंट वाढवायचा आहे आपल्याला अडीच इंच. तर आता आपलं तर बघा चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस या मापासाठी आपल्याला किती कटोरी वाढवायची आहे. तर बघा तर इथे इथे अर्धा अर्धा इंच आपलं हे कॉमन आहे, मी परत परत सांगत आहे, लक्ष देऊन बघा. तर बघा समजा आता आपली अशी कटोरीचं मी कटोरी आखून घेतली आहे साधी, तर तुम्हाला किती मार्जिन वाढवायचं आहे. तर बघा तर आता आपली चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, सेहेचाळीस पर्यंत. तर बघा चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस किंवा सेहेचाळीस एवढ्या मापाच्या छातीच्या भागापर्यंत, छातीचा भाग आपला, छातीचा चेस्ट भाग आपला इथपर्यंत असेल चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, सेहेचाळीस. तर आपल्याला इथे इथे अर्धा इंच असणारच आहे, तर आपल्याला इथे दीड इंच वाढवायचं आहे, इथे दीड इंच, इथे सुद्धा दीड इंच दोन्हीकडून. आणि आता आपल्याला हा डॉट पॉईंट वाढवायचा आहे तीन इंच. बघा हा डॉट पॉईंट वाढवायचा आहे तुम्हाला तीन इंच. तर याने काय होतं, तुमचं ब्लाऊज समजा वर जात असेल तीन इंच, तर कटोरी जसं जसं आपली कटोरी एकच असत नाही आणि एकच मा मार्जिनच्या मापाने तुम्ही कटोरी प्रत्येक मापाला फॉलो करू शकत नाही. तर बघा आता ज आपला अठ्ठावीस, तीस, बत्तीस आणि याच्यापेक्षा अठ्ठावीस, तीस याच्यापेक्षा छोटं मापासाठी तुम्हाला एक एक इंचाचं मार्जिन द्यायचं आहे आणि डॉट पॉईंट घ्यायचा आहे सव्वा दोन इंच. हे कंपल्सरी राहणार आहे तुमचं अर्धा अर्धा इंच हे मार्जिनसाठी प्रत्येक कटोरीला.
तर फक्त तुमचं हे मार्जिन वाढणार आहे. जसं जसं माप वाढेल तुमचं, छातीचा जसं जसा भाग वाढेल तसं तसं तुमची कटोरी वाढत जाणार आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नवीन असेल तर खूप यूजफुल आहे. व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा.